नमस्कार, मी Solapur साठी खुश खबर देत आहे. मी प्रकाश ऑनलाईन चे ओनर प्रकाश लोढा. प्रकाश लोढा. आज fly 91 ची जी बुकिंग आहे दुपारी 3 वाजता चालू झालेली आहे. 9 जून पासून fly 91 ची सेवा, fly 91 operate होणार आहे. Solapur ते गोवा ही फ्लाईट ऑपरेट होणार आहे. 9 जूनला सकाळी 8:30 वाजता Solapur आतून निघणार, 10 वाजून 10 मिनिटांनी गोव्याला पोहोचणार आहे. Solapur आतनं एवढा चांगला रिस्पॉन्स मिळत आहे. आज दुपारी 3 वाजता बुकिंग चालू झालेली आहे. 3:30 वाजेपर्यंत आपल्या काउंटरला Solapur आतून प्रथम 7 लोकांची बुकिंग झालेली आहे, 7 पॅसेंजरची.
आणि साधारण तिकीट किती आहे?
आता सध्या तिकिटाचा दर 3500 रुपयांनी चालू झालेली आहे बुकिंग. जसं जसं पॅसेंजर त्यांचे स्लॉट चेंज होत आहेत त्याच्यानुसार त्यांचे रेट बदलत राहील, पण करंट स्टार्टिंग बुकिंग जे आहे 3500 रुपयांनी झालेली आहे.
विवाहबंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur.